नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा, इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, तुम्ही असंख्य वेळा वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवर, कधी टीव्हीवर अनेक स्वामी भक्तांचे अद्भुत अनुभव ऐकले असतील. बऱ्याच वेळा तुम्ही मराठी कलाकारांचेही अनुभव जाणून घेतले असतील. मात्र आज आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरी घडलेला हा दिव्य थरारक चमत्कार सांगणार आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नीने म्हणजे श्रीमती अमृता फडणवीस यांनी आपल्या सोशल मीडिया हॅकद्वारे म्हणजे ट्विटरद्वारे शेअर केलेला हा स्वामींच्या लीलेचा अद्भुत अनुभव. ज्या पद्धतीने त्यांनी त्यांचा हा अनुभव शेअर केला, त्यांच्याच शब्दात आज मी तुम्हाला हा अनुभव सांगत आहे. तुम्ही असंख्य वेळा स्वामी भक्तांचे अनुभव ऐकले असतील, कधी कलाकारांचे अनुभव ऐकले असतील, मात्र आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरातील हा अद्भुत अनुभव आवर्जून ऐका. त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन सदस्य असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. अमृता फडणवीस म्हणतात, जय श्री स्वामी समर्थ. मी कित्येक वेळा जेव्हा माझा काही वेळ रिकामा असायचा तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अनुभव ऐकत असायचे. खरं तर मला याआधी स्वामी कोण आणि काय काहीच माहिती नव्हतं. मात्र 2021मध्ये माझी मुलगी दिविजा, जिला डेंग्यू झाला आणि तिच्या प्लेटलेट खूप कमी झाल्या, तिची कंडिशन ही खूप खराब झाली.
खूप उपचार करूनही तिला हवा तसा फरक येत नव्हता. तिची तब्येत ही खूप खालावली होती. त्यावेळी आम्ही अगदी इंडियामधले सगळे चांगले हॉस्पिटल तिला फिरवले, मात्र काहीच होत नव्हते. कदाचित तुम्हाला ही गोष्ट माहिती नसेल, कारण आम्ही ही गोष्ट अगदी सगळ्यांपासनं लपवून किंवा लांब ठेवली होती. कारण आम्हाला कधीच राजकारणात असेल किंवा मीडियासमोर असेल, आम्हाला द्विजाबद्दल कुठल्याही गोष्टी शेअर करायच्या नसतात, कारण तिलाही ते आवडत नाही. त्यावेळेस डॉक्टर म्हणाले, काहीतरी मिरॅकल होईल, विश्वास ठेवा. आणि त्याचवेळी दिविजाच्या मेडिसिन आणण्यासाठी मी मेडिकलच्या समोर होते आणि माझ्या कानावर काही शब्द आले. साधारणतः 7:30 वाजले असावेत आणि ते जे मेडिकलवाले दादा होते त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये एक मंत्र लावला होता. खरं तर माझ्या मेडिसिन घेऊन झाल्या, मात्र तरीही मी तिथे 5 मिनटं थांबले होते, कारण त्या मंत्राचे एक एक शब्द माझ्या कानावर पडत होते आणि ते ऐकून मला कुठेतरी छान वाटत होते. मी तो मंत्र ऐकला आणि मी सुद्धा मोबाईलवरती तो मंत्र सर्च केला. तेव्हा कळालं श्री स्वामी समर्थ महाराजांचा तो तारक मंत्र आहे. मग त्यानंतर मी नेहमी हा मंत्र ऐकायचे, माझ्या मुलीलाही ऐकायचे. त्यानंतर दिविजा व्यवस्थित झाली, तिचा डिस्चार्जही झाला. तिथून मी काहीही कठीण किंवा मोठा प्रसंग असला की फक्त श्री स्वामी समर्थ म्हणायचे आणि चुटकीसारखे माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचे. तिथून मी स्वामींवरती खूप विश्वास ठेवला आणि विश्वासाने त्यांची सेवाही करत होते. मात्र मी आणि दिविजा आम्ही दोघीच स्वामींची सेवा करत होतो. मात्र माझे पती देवेंद्रजी, ज्यांना अख्खा देश ओळखतो, ते मात्र कधीच खूप देवदेव करणारे किंवा दैववादी असे नव्हते. त्यामुळे आम्ही दोघींनीही कधीच त्यांना आमचे अनुभव सांगितलेही नाहीत. मात्र एके दिवशी ते रायगड सभेसाठी गेले असताना त्यांना एक भेट स्वरूपात फ्रेम दिली होती. खरं तर त्यांचे खूप कमी गिफ्ट्स घरापर्यंत पोहोचतात, मात्र त्यातील हे गिफ्ट होतं ज्यात एक फ्रेम होती. मी कधीच त्यांच्या कोणत्याही गिफ्टला हात लावत नाही, मात्र ते गिफ्ट मी स्वतः माझ्या हाताने ओपन केले आणि जेव्हा मी त्यात पाहिले तेव्हा त्यामध्ये स्वामींची प्रतिमा होती. खूप दिवसांपासून मी स्वामींचा फोटो घरात आणून असं म्हणत होती, मात्र काही केल्या माझ्याकडनं ते राहून जात होतं. त्यावेळी तो स्वामींचा फोटो पाहून मला खूप आनंद झाला. खरं तर तो फोटो खूप वेगळा आणि खूप ॲट्रॅक्टिव्ह होता, जो कोणालाही बघून पटकन ॲट्रॅक्ट करेल. तिथून मी जेव्हाही मला वेळ मिळायचा मी नेहमीच त्या फोटोची म्हणजे स्वामींची पूजा करायचे.
अगदी एक वर्ष असंच निघून गेलं. त्यानंतर देवेंद्रजी एका दौऱ्यासाठी म्हणून बाहेर होते. दिविजाची देखील एक्झाम सुरू होती. त्या दिवशी गुरुवार होता. मी स्वामींना हात जोडले, नमस्कार करून मी कोलकात्यासाठी निघाले. संध्याकाळी 7 वाजता मी माझं काम उरकून पुन्हा परतणार होते. ठरलं तसं मी निघाले. अगदी माझं कामही झालं आणि 6:30च्या फ्लाईटने मी घरी यायला निघाले. खरं तर तुम्हा सगळ्यांनाच माहिती असेल, कारण मी नेहमीच सोशल मीडियामध्ये सांगतही असते की कधीच कुणाला घाबरत नाही. पण त्या दिवशी माझ्या मनात सारखी भीती होती. ती कसली ते मात्र माहिती नव्हते. माझ्या मनात सतत काहीतरी आघात होणार इतकंच होतं. कधी कधी आपल्याला असं होतं ना की जेव्हा संकट येणार असतं त्याची चाहूल आपल्याला आधीच लागते. पण मी स्वामींचं नामस्मरण करत होते. मी मनात श्री स्वामी समर्थ असं म्हणत होते. 7:30 वाजता फ्लाईट एअरपोर्टला आली. त्यानंतर मी घरी आले. बरोबर 8 वाजता मी घरी आले आणि तेव्हा दिविजाला सांभाळणाऱ्या एका मावशीने मला सांगितलं की आपल्या ताईसाहेब आज बेडरूमच्या गॅलरीमधून खाली पडल्या असत्या, पण देवाचीच कृपा म्हणा. मी ते शब्द ऐकले, तिच्याकडनं तो खूप मोठा प्रसंग ऐकून घेतला आणि माझ्या मनात चलबिचल सुरू झाली. मला मिळणारे संकेत मला कळून चुकले. मी अगदी होती तशीच स्वामींच्या समोर गेली. त्या स्वामींच्या फोटोसमोर मी नतमस्तक झाली. त्यानंतर मी स्वामींचे आभार मानले आणि जेव्हा मी स्वामींना नीट पाहिलं तर त्यांच्या फोटोतून मला काहीतरी दिव्य प्रचिती जाणवली. जेव्हा मी तो फोटो नीट बघितला तर त्या फोटोला एक रेघ आली होती आणि त्या फोटोतून चक्क विभूती बाहेर येत असताना ती रेघ होती. आधी मला हे काय आहे ते कळलंसुद्धा नाही. मात्र हा फोटो इतका चेंज कसा झाला हे मला कळत नव्हते, कारण जेव्हा तो फोटो मी तिथे लावला तेव्हा तो व्यवस्थित होता. मात्र गुरुवारच्या दिवशी घरावर इतकं मोठं संकट आलं. त्या संकटातून स्वामींनी तारलं आणि त्या फोटोत हा बदल घडला. मग मी आमच्याच एका भटजीला, ज्यांचं आदित्य असं नाव आहे, त्यांना घरी बोलावलं आणि त्यांना देखील तो फोटो दाखवला. तेव्हा ते देखील थक्क झाले. त्यांनी मला हा स्वामी चमत्कार असल्याचे सांगितले आणि मग तिथून त्यांनी मला स्वामींचे अनुभव मोबाईलवरती पाहायलाही सांगितले. जेव्हा मी ते अनुभव पाहिले तिथून मी नेहमीच अगदी 2-3 दिवसाआड जसे मला टाईम मिळेल तसे मी स्वामींचे अनुभव ऐकत जायचे. माझाही त्या चमत्कारावर विश्वास बसला.
चक्क स्वामींची प्रतिमा घरातल्या घरात बदलली होती. स्वामींच्या फोटोतून चक्क विभूती बाहेर येत होती. ती विभूती ही खाली पडणारी नव्हती, तर ती त्या फोटोमध्येच साठली होती. त्यानंतर हा चमत्कार मी देवेंद्रजींनाही सांगितला आणि त्यांचाही विश्वास बसला. तिथून नेहमीच आम्ही तिघेही स्वामींचे मंत्र ऐकतो. स्वामींचे मंत्र आम्ही आमच्या गाडीमध्ये लावतो. बऱ्याच वेळा स्वामींचे जपही करतो. आणि खरं सांगते, जिथून आम्ही स्वामी सेवा करत आहोत किंवा जिथून आम्ही स्वामींचं नामस्मरण करत आहोत तिथून आमचं आयुष्य बदलून गेलं. प्रत्येक गोष्टीत यश मिळू लागलं. बऱ्याच वेळा खूप मोठी संकटही आली, मात्र स्वामींच्या कृपेने ती संकटं टळून गेली. असंख्य वेळा स्वामी भक्तांचे अनुभव ऐकले आणि आज आपलाही अनुभव शेअर करू म्हणून मी माझा अनुभव हा शेअर केला आहे. खरंच स्वामी लीला अद्भुत आहे. स्वामी शक्ती खूप मोठी आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्रजी फडणवीस, ज्यांना आपण सगळेच ओळखतो, त्यांच्या पत्नीला आलेला हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि असे छान अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमचेही काही असे अनुभव असतील तर ते आपल्या या चॅनलवरती नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.